जय भीम सर्वांना. जय भीम.
जय भीम.
आवाज येतो
हो.
तुम्हाला? आवाज येतो?
हो,
बिलकुल. माझा आवाज थोडासा बसका आहे,
पंख्याचा आवाज मुंगी.
नाही नाही, काय हरकत नाही, तरी येतोय.
थोडंफार चालेल थोडा.
हं,
विषयाची आता सगळ्यांना कल्पना आहे काय
हं. jagruti.
करणार आहोत
हां.
आणि जे काही करणार आहोत ते तुम्ही आधीच करताय.
हां.
पण काय करतोय आपण आता थोडंसं खोलात शिरण्याची गरज आहे. सतीचे एवढे अर्थ आहेत,
हं,
भान, atmabhana, आणखीन एक त्याला दुसरा एक स्वजाणीव, हा एक महत्त्वाचा शब्द,
हं. स्वजाणीव.
स्वजाणीव, भान. आता हे शब्द जे आहेत ना सगळे एकाच अर्थाचे आहेत असंही नाही, तर थोडंसं त्याच्यामध्ये वेगळ्या छटा आहेत.
हं,
जसं आता समजा हा निळा रंग आहे, तर निळ्या रंगाच्या वेगळ्या छटा आहेत.
हं,
हा निळा रंग वेगळा आहे, म्हणजे पुस्तकाचा निळा रंग वेगळा आहे, हा निळा रंग वेगळा आहे, हा वेगळा आहे.
हं, हं.
हा म्हणजे
शब्दाचा अर्थ कमी जास्त गडदपणा, कमी जास्त फिक्कापणा.
हा जसं एकाच रंगाच्या वेगळ्या छटा असतात, तसे अर्थाच्या पण वेगळ्या छटा असतात.
हां, हां, हां. हं. किती खोलवर आहे, किती उथळ आहे.
हां हां. आता भान म्हटलं तर आपल्याला मराठीमध्ये म्हणतो भानावर आहोत का, भानावर आहे का?
हं,
तर भान हा मला सतीचा अगदी जवळचा शब्द वाटतो. भान, sati म्हणजे atmabhana, स्वतःचं भान.
हं,
त्या आत्मशब्द थोडासा हे असल्यामुळे तो तिथं लावला नाही, म्हणजे थोडा
हं,
त्याचा अर्थ वेगळा गेला. आत्मा, तर आत्मा म्हणजे स्वच आहे, स्व, आत्मजाणीव, स्वजाणीव, तसं स्वभान, atmabhana, स्वतःचं भान, स्वतःची jagruti, हा हे सगळं स्वतःशी संबंधित आहे.
हं, हं. स्वतःशी कनेक्ट. हं.
कारण sati हा विषयच चित्ताच्या मनाशी संबंधित आहे आपल्या. sati बाहेरचा विषय नाही,
आतलं.
आतला विषय आहे, आपला विषय आहे, व्यक्तिगत विषय आहे sati. त्याच्यामुळे आपण हे सगळे शब्द स्वतःशी संबंधित आहेत. स्वतःशी म्हणजे आपल्या अस्तित्वाशी, जगण्याशी.
आपलं अस्तित्व कशाचं आहे? आपलं हे स्थूल शरीर आहे, ज्याला आपण काया म्हणतो. महत्त्वाचा शब्द काया म्हणजे फक्त बाहेरची काया नाही.
हं.
काया म्हणजे शरीर म्हणजे फक्त बाहेर दिसतंय तेवढं नाही. शरीर म्हणजे आपलं अस्तित्व असणं,
हं.
बीइंग, बीइंग म्हणतात इंग्रजीत. बीइंग म्हणजे असणं, अस्तित्व असणं.
हं.
आणि आपलं अस्तित्व म्हणजे फक्त बाहेर दिसतंय तेवढंच नाही,
हं.
अंतर्बाह्य, आतला आणि बाहेर. जे दिसतं तेवढंच असतं असं नाही, जे दिसत नाही तेच मोठं आहे, ते जास्त आहे.
मोठं आहे. हां.
आपल्याला तर आपली पाठ पण दिसत नाही,
हं.
आपलं आहे ना, आपलं डोकं आपल्याला दिसत नाही, आपला चेहरा आपल्याला दिसत नाही, तो दुसऱ्यांना दिसतो पण आपल्याला नाही दिसत.
हं. दिसत. हं.
आरशाशिवाय तोही उलटा दिसतो
हं. हं, हं.
ना. म्हणजे आपला चेहरा आपल्याला दिसत नाही. आपण जेव्हा खाली वागतो तेव्हा एवढा भाग आपल्याला दिसतो जेवढा दृष्टिक्षेपात आहे तेवढा.
हं. दिसत.
बाकी तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला, आपले कान आपण कधी पाहिले नाही स्वतःचे, नाही का, डोळे आपण माहीत नाहीत, आपलं नाक, जीभ, तोंड, चेहरा आपल्याला माहीत नाही, डोकं माहीत नाही.
नाही. हं.
पण आपल्याला याचं
भान.
असतं का, म्हणजे बाहेरचं हे माहिती नाही, आतलं काय माहिती आहे?
हं.
आतलं भान, आतली जागृती, आतली जाणीव किती आहे, असा प्रश्न मनात आल्यानंतर जी अवस्था निर्माण होते त्याला sati म्हणतात.
हं.
आपल्याला जाणवत नाही ह्याची जाणीव होणं ही पण sati आहे.
अच्छा.
आपल्यामध्ये अविद्या आहे, आपल्यामध्ये अज्ञान आहे, आपल्याला नाही माहीत नाही, हे माहीत होणं पण sati आहे. त्याचं भान येणं, अरे मला माहिती नाही. sati शब्द खूप म्हणजे व्यापक आहे, मोठा आहे. सतीची sati येणं पण फार मोठं काम आहे. सतीची sati येणं, sati म्हणजे कशाविषयी बोलतोय नेमकं आपण, sati म्हणजे कशाविषयी बोलतोय हे आपल्याला आज आणि उद्या 2 दिवस बघायचं.
बरं.
पहिलं तर आपल्याला हे कबूल करावं लागतं की आपल्याला ह्याच्याविषयीचं अज्ञान आहे.
हं.
हे एक मान्य करण्यात काही कमीपणा नाही, नाही त्या आपल्याला आपला आपला अंतरंग आपल्याला माहिती नाही, आपली विचार प्रक्रिया डोक्यात काय चाललंय जर ते कळत नाही, म्हणजे धम्मानुसती नाही.
हं.
धम्म म्हणजे मनोधम्म.
हं.
आता मनोधम्म फक्त डोक्यात नाही, म्हणजे मेंदूत नाही. मनोधम्म फक्त मेंदूत नाही, मेंदूचं जे एक्सटेन्शन आहे, मेंदूचा जो विस्तार आहे तो तुमच्या पाठीच्या कण्यातून संपूर्ण शरीरभर,
संपूर्ण. हां.
हातापायाच्या बोटापर्यंत, टोकापर्यंत सगळीकडे आहे.
हं.
त्या सगळ्याशी मेंदू जोडलेला. मेंदू हा शरीराचा राजा आहे,
हो.
king of the body existence.
body.
सगळ्याचा तो मेन आहे मेंदू. आणि हे मेंदूतलं काम आहे
हं.
ॲक्च्युली, म्हणजे फक्त मेंदूतला नाही, मज्जा तंतू, मज्जारज्जू आपल्या पाठीच्या कण्यातून जे जातात त्या सगळ्या शरीरभर जे पसरतात ते सगळ्या sati या सगळ्याशी कनेक्टेड आहे, सगळ्याशी संबंधित आहे.
हं.
आता लक्षात येईल थोडं sati म्हणजे काय.
हं.
लक्षात येईल म्हणण्यापेक्षा काहीतरी असं जाणवेल ते आपल्याला माहीत नाही, त्याची माहिती करून घ्यायची, म्हणजे स्वतःची माहिती करून घ्यायची, म्हणजे जीवनाची माहिती करून घ्यायची. असा हा विषय आहे. हा बुद्धाचा शोध आहे. कुठला तरी विषय घेऊन त्याच्यावर ध्यान करणं हे एक मनाचं वेगळं कार्य आहे,
हं.
पण भान ठेवणं, अस्तित्वाचं भान ठेवणं, जगण्याचं भान ठेवणं हे वेगळं काम आहे. बुद्धाला शेवटी बुद्धगयेत लक्षात आलं. असा एक मुद्दा आपण आता वारंवार मांडतोय, हे लक्षात आलं म्हणून बोलतोय. आणि बाकीच्या गोष्टीची आपण तुलना करत नाही, हे पण आपण लक्षात घ्या. बाकीच्या गोष्टीची आपण तुलना करत नाही. मनात आपल्या तुलना आली तर ती साहजिक आहे.
हं.
म्हणजे माझ्या मनात आहे, मग मला जेव्हा ही गोष्ट लक्षात आली तेव्हा अरे मग मी आधी जे शिकलो ते सगळं चुकीचं आहे का,
हं.
मला ज्यांनी शिकवलं ते सगळे चुकीचे आहेत का, म्हणजे माझं mind त्याच्याशी तुलना करतंय. पण मी नंतर असं म्हणतोय की मला जे लक्षात आले त्याच्यावरच लक्ष देऊ,
हं.
त्याची तुलना इतर गोष्टींशी करणं म्हणजे आपला जो मुख्य विषय आहे तो सोडून देणं.
हं. त्याचं कंपॅरिझन करत बसू.
आपण सापेक्ष विचार करतो. mind ते मनाचं लक्षण आहे, मनाचा गुणधर्म आहे.
हं.
त्याला एक म्हणजे आता बघा, हा निळा विचार करता करता दुसरा निळा पण विचार करतो.
हं.
म्हणजे तुलना करत राहणं हे मनाचं लक्षण
हं.
आहे ना. म्हणजे एखादा समजा दादांकडे पाहिलं आणि दादांचा रंग सावळा आहे, मग मी म्हणतो दादांचा रंग सावळा आहे, माझा नाही ना सावळा, माझा काळपट आहे.
हं.
म्हणजे मी त्यांच्या ह्याच्यावर माझा हे करतो, तर माझ्या ह्याच्यावरून त्यांचं हे तुलना करणे मनाचं एक हे आहे, गुणधर्म आहे,
हं. हां. हं.
कंपॅरिझन करणं. अशा अनेक गोष्टी आहेत. तर परंतु याचं आपल्याला माहिती नसते, भान नसतं आपल्याला. हा पण तर sati हा एक खूप मोठा आणि व्यापक विषय आहे.
हं.
आपण आता थोडं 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 सखोलतेकडे जाऊ आपण. दोन तीन गोष्टी आपण वर्षवासाच्या दरम्यान इथे शिकू किंवा आपल्या वर्कशॉपच्या दरम्यान शिकू.
हं.
आपले सखोल वर्कशॉप जे झाले काही त्याच्यामध्ये आपण शिकू. तर सतीचा संबंध कायाशी आहे असं आपण म्हणतोय, पण ही काया म्हणजे नुसती काया नाही, ही जिवंत काया आहे.
हं.
ही जिवंत काया आहे, डेड काया नाही, ही जिवंत काया आहे.
हं. हं.
कशावरून जिवंत आहे?
जाणीव आहे तिच्यात.
जाणीव आहे. त्याला पालीमध्ये वेदना म्हणतात.
हं.
फिलिंग, फील होणं, जाणवणं, जाणीव,
फीलिंग्स. हं. हं.
जाणीव आहे त्याला.
जाणीव.
आणि काया जिवंत काया कारण ती जाणवते. तर जाणवतं म्हणजे नुसतं कोरड्या जाणीवा नसतात.
नाही.
चेहऱ्यावर हास्य आलं म्हणजे आनंद झाला,
हो. हो.
किंवा काहीतरी दुखलं
एक्सप्रेस पण होतं ते.
एक्सप्रेस पण होतं, ते कायानेच एक्सप्रेस होतं.
हो.
म्हणजे आतलं कायावर एक्सप्रेस होतं.
हां, हे धम्म काय आहे ना तसं.
काया बोलते जणू काय, काया आपलं शरीर जणू काय आतल्या गोष्टी बोलतं.
हां, हां, हां. हां. बोलत नसताना म्हणजे शब्द नसताना पण फीलिंग्स समजावता येतं.
फिलिंग नाही, चेहऱ्यावरती छटा पण सांगते की काय विचार आला म्हणून.
हां. हां. हां, काय चालू आहे आतमध्ये?
सगळंच नाही कळत, पण काही गोष्टी कळतात.
हां.
हां.
लोकांचे डोळे विस्फारले तरी लगेच लक्षात येतं, डोळे बारीक केले तरी लक्षात येतं, डोळ्याचं असं केलं तरी लक्षात येतं, असं केलं तरी लक्षात येतं.
राग आलेला आहे तो. हां, हां. हां. हं.
म्हणजे हे ॲक्टिंग जी असते, ॲक्शन,
हं. इमोशन.
म्हणजे काया ह्या वेदना बोलते,
हां.
पण काया ही वेदना बोलते हे आपल्याला जाणवत नाही.
हं.
म्हणजे जर त्याच्याकडं खास तसा अभ्यास नाही केला तर,
हं, हं, हं. बरोबर आहे.
आपल्या जाणीवा आपल्याला जाणवत नाही. जाणीवांचं पण भान नसतं, वेदनांचं पण भान नसतं, कायेचं पण भान नसतं.
भान नसतं. नसतं.
याचं भान पाहिजे म्हणून काया अधिक सत्व.
काय अनुस्थिती काय?
म्हणजे अणु म्हणजे हे प्लसचा अर्थ अणु आहे,
हां, हां.
प्लसचा अर्थ अणु आहे. अणु म्हणजे सह, ह्याच्या सह हे किंवा ह्याच्यात हे
हं. हं.
अधिक अनु.
अधिक, त्याला अणु म्हणतात.
हं.
हं.
कायानुसती.
हं.
हा, वेदना अनुसती,
अनुसती.
अनुसती.
ह्याच्यामध्ये सुख आहे, दुःख आहे किंवा न्यूट्रल तिसरी वेदना जी आहे त्याच्यात सुख दुःख जाणवत नाही.
काहीच कळत जाणवतच नाही.
हं.
तिसरी जी वेदना, ही तीन प्रकारच्या वेदना आहेत, म्हणजे तीन प्रकारच्या सत्य आहेत.
हं.
हं.
बरोबर.
सुख वेदना अनुसती, दुःख वेदना अनुसती असं पण म्हणता येऊ शकतं.
बरोबर, बरोबर.
जसं जरी ग्रंथात ते आलेलं नाही तरी अनुभवानुसार त्याचे आणखीन शब्द उपशब्द
हं.
तयार होऊ शकतो.
तयार होऊ शकतात.
अर्थ लागतात त्याचे.
या तीन वेदना ज्या आहेत ह्या काहीतरी डिस्टर्ब झाल्यामुळे आहे किंवा कशावर तरी परिणाम होतो, त्याला चित्त म्हणतात.
त्याच्यामुळे त्या वेदना आहेत.
चित्त, चित्त म्हणजे चेतना, ॲक्च्युली चेतना, चेत, चित्त म्हणजे मूळ शब्द चेतना.
हं.
म्हणजे जे चेतवतात ते, जे चेतवतात ते.
हा, चेतवतं ते चित्त, चेत, याच्या चेतण्याचा गुणधर्म आहे
हं.
ते चित्त. हा, चेतण्याचा आणि चेतवण्याचा दोन्ही, जे चेततं तेच चेतवतात.
हं. अच्छा, दोन्ही. हां.
काडी आधी पेटते मग ती काडी दुसऱ्याला काडी लावते,
दुसऱ्याला लागते. हां.
न पेटलेली काडी आग नाही लावू शकत.
बरोबर आहे.
मग चित्त आधी पेटतं म्हणून काया पेटते.
हं.
काया व्यक्त है ना.
<coughs>
राग आला तर काय लाल होतो ना, चेहरा
कायावरती समज.
हं.
लाल होतो, डोळे लाल होतात, घाम फुटतो,
हं.
म्हणजे चित्त व्यक्त होतं, चित्त एक्सप्रेस, मॅनिफेस्ट, व्यक्त होतं.
हं.
तर जे चेतवतं ते चित्त.
चित्त.
आपल्याला याचं भान ठेवण्याचं शिकलं पाहिजे, खोलात गेलं पाहिजे. चित्तासह आपल्याला सतीचा
चित्त.
अभ्यास सराव करता आला पाहिजे.
त्याची ते जाणवलं पाहिजे त्यावेळेस. सराव म्हणजे ते चित्त चेतलेलं आहे, ते फिलिंग्स निर्माण करतं आणि फिलिंग्स ते शरीरावर दिसून येतात, म्हणून याच्यासोबत sati ठेवली पाहिजे.
हां, पण ते ते तेव्हाच जाणवेल जेव्हा तुम्ही कायमध्ये उतराल,
हं.
कारण आतमधली गोष्ट, आतलं आहे ते, अंदर की बात है.
हं.
आत असून आपण तर ते जाणवलं.
जाणीवा, वेदना, चित्त हे ह्या म्हणजे एखाद्या थैलीत तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी भरून ठेवताय.
हं, हं, हं. ते निसून पुसून आता वेगवेगळे.
गव्हाची थैली, पिठाची थैली, ज्वारीची थैली, साखरेचं पोतं, मैद्याचं
हां, हां, हां.
बाजार.
आत आहे ते. तसं एक काया एक पोतच आहे, थैलीच आहे.
राग. <chuckles>
आता त्याला सॉर्ट करायचं काम करावं लागेल सर. हे सगळं सॉर्ट करून व्यवस्थित, म्हणजे सतीचं काम हे सर्व सॉर्ट असणं, सॉर्ट करणं.
हा शॉर्ट
सॉर्ट म्हणजे वेगवेगळं.
विचय, त्याला विचय म्हणतात, त्याला dhammavichaya.
हां. विचार. हां, आता ही काय आहे?
धम्म म्हणजे सगळं जे चाललंय ते धम्मच आहे.
हां, हां, सगळं. हां.
धम्म म्हणजे वेगळी गोष्ट आहे. जिथं आपण बोलायला सुरुवात करतो ते धम्मच आहे.
हां, हां. हं.
धम्म म्हणजे आपल्या जीवनाशी, आपल्या कायाशी, आपल्या जाणीवांशी, आपल्या चित्ताशी, आपल्या मनाशी, मेंदूशी संबंधित जे जे काही आहे ते सगळं धम्म आहे.
चाललेलं आहे त्याला सगळं जमणार.
धम्म, धम्म हा एक काय, हा व्यापक शब्द आहे खूप.
हं.
धम्म म्हणजे काय याचा आणखीन एक स्पष्टीकरण, जेव्हा sati असते ना तेव्हा धम्म दिसतो.
हं. बरोबर आहे.
sati नसेल तर धम्म दिसू शकत नाही. आणि sati म्हणजे जर jagruti आहे, भान आहे, तर भान आल्याशिवाय धम्म कळत नाही, jagruti असल्याशिवाय धम्म कळत नाही.
हां. हां. बरोबर आहे. हं.
आणि ज्याला भान आहे, जो जागृत आहे, त्यालाच Buddha म्हणतात.
हं.
धम्मा sambodhi, संपूर्ण jagruti.
हं.
म्हणजे बुद्धाला धम्म कळतो,
हां.
सामान्य माणसाला कळत नाही.
नाही कळत नाही.
पण सामान्य माणूस हा नेहमी सामान्य राहील असं नाही,
नाही.
त्याच्यातच बुद्धत्वाचा गुण आहे, कारण तो कधी जागा होऊ शकतो.
आता हे स्रोतात उतरण्याचा प्रयत्न चाललाय सगळ्यांचा.
हा
आता ते कॉमन पासून वेगळे झाले ना.
हा
हा प्रयत्न चालू आहे, सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. तो ओढा चालू आहे, त्या स्रोतात उतरायचे.
बरोबर.
पहिली स्टेज काय होईल त्याच्यात पाय तर डुबून बघू.
हा.
हे सगळ्यांचं चाललंय आता प्रयत्न. म्हणजे
सतीचा विस्तार होत चालला.
जागृत, हा ते जागृत होण्याचा प्रयत्न करतोय सगळे. धम्मानुसती.
आपाप आला धम्म.
हो.
म्हणजे काया आली तर आपाप वेदना आल्या, काया वेदना आली तर आपाप चित्त आलं, कारण ते काही इंटरकनेक्टेड आहे.
वेदना, हा. हम्म. हम्म.
आणि हे तीन आले तर आपाप धम्म आला.
हो.
म्हणजे हे निसर्ग आहे, नैसर्गिक आहे.
हम्म.
धम्म हा नैसर्गिक आहे आणि हा निसर्ग हा धम्म त्यालाच दिसतो ज्याला sati आहे, भान आहे, जागृती आहे, तो प्रमादात आहे. प्रमाद म्हणजे मिस्टेक करत नाही, चुकत नाही.
हा, चुकत नाही. हा, तो एकदम सरळ, त्याचा एकदम पूर्ण अलर्ट येतो.
अलर्ट,
सजग आहे.
हा.
हा अलर्टनेस आहे त्याला अर्थ आहे अलर्टनेस.
हा. अलर्टनेस. हा.
तर प्रमादाच्या विरुद्ध अपमाद.
हा.
प्रमाद म्हणजे प्रमाद म्हणजे मिस्टेक करणं, चुकणं.
प्रमाद. हा. हम्म. चुक, हा.
तर चुकतो का माणूस?
तो ध्यानावर नसतो.
ज्याला याला लाट का लागली?
हा, ध्यान नाहीये.
sati नाही.
तर प्रमाद हा तेवढ्यापुरती स्मृती नव्हती,
हां,
हम्म.
कारण तुमचं ध्यान दुसऱ्या विषयात होतं.
हम्म.
याचं ध्यान नाही,
तर
हम्म.
ध्यान हा एका बाजूला नेणारा विषय आहे
हम्म.
आणि sati हा सर्वांमध्ये मिसळणारा आहे.
Like that sunlight. सगळं काही दिसतं त्याच्यात.
लक्षात आपण थोडंसं म्हणजे माझ्या आता याच्यात बोलतोय, माझ्या भाषेत सांगतोय मी.
हम्म. हम्म.
कधी कधी आता हा ग्रंथांमध्ये हे उल्लेख आलेत की नाही मला नेमकं सांगतायत, किंवा आले असतील, परंतु ते आपल्याला आणखीन सुत्तांचा पण अभ्यास करावा लागणार आहे सखोल
अभ्यासात आलं.
हम्म.
असा. सध्या एकच सुत्त आपण घेतो आणि ते म्हणजे anapanasati सुत्त.
सुत्त.
त्याच्यामध्ये सगळं येते असं माझं कारण
याच्यात तो लोकोत्तर ध्यान, आणखी जे ध्यान आहेत ना, तो त्या सतीचाच भाग आहे.
हा सतीचाच भाग आहे, परिणाम आहे तो.
परंतु
लोकोत्तर ध्यान म्हणजे त्या त्या गोष्टीकडे लक्ष जाणं. लोकोत्तर म्हणजे लोकोत्तर विषयाकडे लक्ष जाणं, लौकिक लोकोत्तर तिथे लक्ष जात आहे, परंतु ते लक्ष जात आहे ह्याचं भान आहे का?
जिथे लोकांचं लक्ष नाही.
हम्म.
तर तिथपर्यंत हां.
मला थोडंसं असंही वाटतंय, आता हे धम्म अधिक सती हे चार टप्पे आपण पूर्ण करतो. कायानुसती, वेदनानुसती, चित्तानुसती आणि धम्मानुसती, satipatthana.
हं.
हे satipatthana.
हं.
धम्माचा दुसरा एक पर्यायी शब्द आहे, तो म्हणजे मनोधम्म.
बरोबर.
मनात जे जे काही आहे ते मनोधम्म.
सगळं बनवलं.
मनात जे जे काही आहे ते मनोधम्म, परंतु मनात जे जे काही आहे ते दिसायला आपली sati मनात मध्ये पाहिजे,
हं. हं.
तर मनोधम्म दिसत. sati मनोधम्मापर्यंत पोहोचली पाहिजे तर मनोधम्म दिसतात. आणि मनोधम्मापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आधी त्याच्याशी कनेक्टेड, कारण हे चेतय म्हणून धम्म आहे.
चित्त. हं.
धम्म ही प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे. धम्म ही एक मनाची, मेंदूची प्रक्रिया आहे, मज्जासंस्थेची प्रक्रिया आहे. मज्जासंस्था म्हणजे चेत आहे, चेतना हे त्याचे परिणाम आहे
हं. वेदना परिणाम. हां.
आणि हे सगळं कायमध्ये आहे ना.
ते प्रोजेक्टर आहे, ते दिसतं त्याच्यावर, ते प्रोजेक्ट करतं, त्यांना ते दाखवतं की ह्या वेदनांचा किंवा ह्या फिलिंग्सचा त्याच्यावर झालेला परिणाम ते दर्शवतं.
आता हे स्थूल आणि सूक्ष्म, आपण स्थूलातून सूक्ष्माकडे जातो.
सूक्ष्म.
sati काय करते, आधी आधी घर बाहेरून घर दिसतं,
हं.
मग आपण घराजवळ येतो, मग गेटमधून प्रवेश करतो, मग घरात येतो, मग आधी बैठक खोली दिसते, मग बाकीचं दिसायला.
हं.
तसं कायेमध्ये उतरल्यावर जाणीवा,
हं.
उतरल्यावर म्हणजे त्या उतरणं म्हणजे कनेक्ट होणं, त्याच्याशी कनेक्ट होणं. घर पाहायचं म्हणजे घराशी कनेक्ट व्हावं लागेल, जवळ यावं लागेल आणि घरात यावं लागेल. तसं कायेशी कनेक्ट झाल्यावर जाणीवा, जाणीवाच्या सूक्ष्म, जाणीवा हा चित्ताचा परिणाम आहे, तर त्या परिणामातून कारणाकडे आपण जातो, ते कारण चित्त आहे.
जाणीव समजते. हं.
ह्या ज्या जाणीवा आहेत, माझा प्रश्न आहे, चित्त जेव्हा कंपित होतं किंवा चित्तावर त्या भावनांचा परिणाम होतो तेव्हाच त्या जाणीवा आपल्याला
हं.
चित्त म्हणजेच भावना आहे,
ज्या
चेतवणारच भावना आहे. त्यामुळे चित्त आणि भावना वेगळ्या नाही.
हो नाही ना, जेव्हा ज्या भावना जागृत होतात त्याची जाणीव आपल्याला होते, म्हणजे ती वेदना असते किंवा ती सुखद असेल, दुःखद असेल किंवा न्यूट्रल असेल, परंतु ते त्या चित्तावर ज्या बाहेरच्या किंवा आतल्याच कोणत्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, प्रसंगानुरूप असेल किंवा स्थिती अनुरूप असेल किंवा क्षणाच्या अनुरूप असेल, ते नेमकं एक्सेप्टन्स कोण त्यांना देतात, ते
कोणतं काय त्याचं स्वरूप लक्षात येईल.
कसं येतं?
आणि चित्त हा परत करंट आहे.
हं.
चित्त हा करंट आहे.
हं.
आपला मेंदू हा करंट आहे, माहिती आहे ना?
हं.
मेंदू आणि मेंदूतून
हं.
विद्युत आहे.
सगळ्या शरीरामध्ये त्या इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये करंट आहे आणि केमिकल आहे,
हं. चालत राहत. हां, हां.
रसायन आहे. त्याला आपण ग्रंथी म्हणतो.
हं.
त्या ग्रंथी, त्या करंटमुळे त्या ग्रंथी आणि ग्रंथी स्रवतात, त्याचा परिणाम शरीरावर.
हं. शरीरावर होतो. हां.
क्षणात डोक्यामध्ये, क्षणात पायाच्या अंगठ्यामध्ये.
म्हणजे राग आला तर अख्खं शरीर हलतंय,
बिलकुल.
हं.
व्हायब्रेट होतंय, व्हायबल होतं, डिस्टर्ब होतं.
व्हायब्रेट. हां, हां.
आनंद झाला तर अख्खं शरीर नाचतं.
नाही, एखादी गोष्ट ग्रहण करण्यासाठी एक ग्राहक असतो, म्हणजे एक देणार असतो आणि एक ग्रहण करणार असतो.
हं, असतं.
सूत्र. तसं हे जे चित्तला जे चेतवतं तर त्याला त्या ग्रंथीच्या त्या वेदनांबद्दल जागृत करतात का, तर ते इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस जागृत करते का त्याला त्याबद्दल?
तर ती इलेक्ट्रिक प्रोसेस जाणवणं म्हणजे तो जिवंतपणा जाणवणं हा सतीचा मुख्य अभ्यास आहे.
हं.
काय ते क्लिअर जाणवलं पाहिजे, कारण त्या जाणीवा त्या जाणवता जाणवता त्यातलं विचलन पण कमी होत जातं, त्या प्रशांत होत जातात, शांत होतात.
डोळ्यांनी पाहणं, मनाने पाहणं.
हां, ट्रँक्विल, हां, ट्रँक्विलिटी येते, समथा, शमथ, शांती येते. हे सतीचं लक्षण आहे. हा सगळा विस्कळीतपणा आहे, हे सगळं विस्कळीत अस्तित्व आहे.
हं.
काय म्हणजे काय, असं शांत बसली.
म्हणजे ही प्रोसेस अशी उलटी असं वाटतं ना कधी कधी, ही प्रोसेस कधी कधी अशी उलटी आहे ना असं जाणवतं ना, की जेव्हा मेंदूमध्ये तो मनोधम्म कार्य करतं आणि मग त्याचा परिणाम चित्तावर होतो, चित्त शरीराला कंपित करतं आणि ते कायवर दिसून येतं, असं उलटं वाटतं का कधी कधी?
हे शब्द म्हणायला वेगळे आहेत, हे सगळं एकच आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
म्हणजे घर म्हणजे घरातलं हे पण,
म्हणजे नागार्जुनांनी जसं सांगितलं होतं, हा हा हे चाक रथ आहे गावा रथ आहे, बरोबर आहे, त्याप्रमाणेच आलं आहे.
हा ही बैठक खोली पण घरच आहे, बेडरूम पण घरच आहे, किचन पण घरच आहे, टॉयलेट बाथरूम पण घरच आहे, भिंती पण घर आहे, छत पण घर आहे.
घर आहे, घर.
घर म्हणजे एव्हरीथिंग.
हा हा हा.
घर काहीच नाही ॲक्च्युली. घर म्हणजे काहीच नाही, घर म्हणजे सगळं मिळून आहे.
सर्व. हां.
तसं हे सगळं मिळून म्हणजे आपलं अस्तित्व.
हां.
घर म्हणजे घरातली प्रत्येक वस्तू इन्क्लूड ज्यामध्ये झाली ती वस्तू.
प्रत्येक वस्तू ते म्हणजे घर. घर म्हणजे काय? घर म्हणजे
हो सर, आता समजा आपल्याला कायामध्ये उतरायचं. आपण म्हणतोय कायामध्ये उतरायचं.
आता थोडा वेळ हे करू आपण, जनरल डिस्कशन करू आपण.
पॉज करायचं.